नागपंचमीला घरोघरी केले जाणारे पुरणाचे दिंड जर दिसायला अशा सुरेख रंगाचे आणि सुगंधीही असतील तर खवय्ये लोकांची वाहवा तर नक्कीच मिळणार. हे दिंड कसे करायचे ते बघूया. एक मोठी वाटी भरून हरभऱ्याची डाळ मी घेतली आहे पुरणासाठी. ती दोनदा स्वच्छ धुवून त्याच्या सव्वापट पाणी घालून मी प्रेशर कुकरमध्ये शिजत ठेवणार आहे. डाळ शिजते तोपर्यंत इकडे त्याच वाटीने 1.5 वाटी मी कणिक घेतली आहे. त्यामध्ये एक चिमूटभर मीठ घालते आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर साजूक तुपाचं मोहन घालणार आहे. मोहन हाताने सगळीकडे नीट कणकेला लावून घ्यायचं. एका वाटीमध्ये मी बाजूला मोठ्या चिमूटभर असे केशराच्या काड्या गरम पाण्यात भिजत घातल्या होत्या. आता ते पाणी गार झालं आहे, पण त्या पाण्याला सुरेख रंग आला आहे. ते पाणी गाळून आपण या कणकेमध्ये घालणार आहोत, म्हणजे कणकेचा रंग तर सुरेख होईलच, पण केशराचा सुगंधही त्या कणकेला लागेल. गाळलेल्या काड्या पुन्हा एका वाटीमध्ये पाण्यात घालून ठेवल्या आहेत. पुरण करताना त्यामध्ये पाण्यासकट त्या काड्या मी वापरणार आहे. पोळीला भिजवतो त्यापेक्षा थोडीशी घट्टसर अशी कणिक भिजवली आहे आणि ही आता झाकून आपण थोडा वेळ बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत प्रेशर कुकरमधली आपली डाळ शिजली आहे का ते बघूया. डाळ अगदी व्यवस्थित मऊ शिजलेली आहे. ही गरम असतानाच ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने एक वाटीभर गूळ यामध्ये घालायचा आहे. चमच्यानी दाबत दाबत गरम डाळीमध्ये गूळ मिसळला की तो लगेच विरघळतो. नंतर त्याला थोडंसं रवीने मी घोटून घेणार आहे. पुरणाच्या यंत्रातनं मी आज हे पुरण काढणार नाही आहे, कारण मला त्याला थोडंसं रवाळ टेक्स्चर हवं आहे. आता हे मायक्रोवेव्ह सेफ भांड्यामध्ये मी ट्रान्सफर करणार आहे आणि आजचं पुरण मी मायक्रोवेव्हमध्ये शिजवणार आहे. 2-2 मिनिट मायक्रोवेव्हमध्ये हे पुरण फिरवल्यानंतर त्या बाहेर काढून पुन्हा एकदा त्या चमचा फिरवायचा आणि पुन्हा 2 मिनिट मायक्रोवेव्हमध्ये शिजवायचं. आता यामध्ये मी अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घालते आहे आणि अर्धा चमचा जायफळाची पूड घालते आहे. हे सगळं मिसळून पुन्हा 2 मिनिट मी याला मायक्रोवेव्ह करणार आहे. अशा प्रकारे 7 ते 8 मिनिटात आपलं पुरण तयार होतं. ही पद्धत मला खूप सोयीची वाटते. त्या केशराच्या काड्यांमध्ये घातलेल्या पाण्यासकट केशर आपण आता पुरणात घातलं आहे आणि पुन्हा 2 मिनिट आपण ते मायक्रोवेव्हमध्ये फिरवणार आहोत. त्यामुळे पुरणाचा रंग बघा किती सुरेख आला आहे आणि केशराचा सुगंधही दरवळतो आहे. साधारण 7 ते 8 मिनिटांमध्ये आपलं पुरण तयार झालं आहे. पचायला हलकं राहावं म्हणून त्यात अर्धा चमचा सुंठ पूडही घातली आहे. आता हे पुरण आपण गार करून घ्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर मगच दिंड भरायचे आहेत. स्टीमर तयार करून घेतला आहे. पाणी गरम करायला ठेवून त्यावर एक चाळणी ठेवली आहे आणि त्या चाळणीला मी तुपाचा हात लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर हळदीची किंवा केळीचं पान असेल तर त्या पानांमध्येही आपण हे दिंड वाफवू शकतो. साधारणपणे एवढ्या कणकेमध्ये 12 दिंड होतील. 12 कणकेचे गोळे झाले आहेत आणि इतक्या कणकेसाठी हे पुरण अगदी परफेक्ट पुरतं.
कणकेला थोडासा तुपाचा हात मी पोळपाटालाच लावला होता, त्यावरती आपण कणकेचा गोळा ठेवून पातळ अशी छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी जाड नको आणि त्याचे काठ तर अजिबातच जाड नको, कारण ते फोल्ड करून जेव्हा आपण वाफवतो तेव्हा वाफवल्यानंतर जर कणिक कुठे जाड असेल तर ती खाताना तितकीशी चांगली लागत नाही. छान छोटीशी पातळ अशी पोळी आपण लाटून घेतलेली आहे. याला पीठ वगैरे अजिबात लावावं लागत नाही, तसंच छान लाटलं जातं. थिकनेस बघा पोळीचा. आता एक पुरणाचा गोळा घेऊन तो थोडासा लांबट असा पसरवून घ्यायचा आणि लांब बाजू आधी आणि छोटी बाजू नंतर अशा पद्धतीने हे आपण फोल्ड करून घ्यायचं आहे. याची घडी घालताना याला चिपकण्यासाठी आपल्याला पाणी वगैरे लावण्याची काही आवश्यकता नाही आहे, तसंच हे छान चिकटलं जातं. आता हलक्या हाताने दाब देत थोडासा आकार त्याचा नीट करून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे बाकीचेही दिंड आपण भरून घेणार आहोत. पारंपरिक पद्धतीने दिंड असेच फोल्ड केले जातात. आपल्याला हवं असलं तर आपण काहीतरी नवीन पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने सुद्धा या घड्या घालू शकतो. सगळे दिंड असेच भरून घेऊया आणि एक मुरड कानोला पण मी करणार आहे. करंजीप्रमाणे त्यामध्ये पुरण भरून घेऊन मी तर्जनी आणि अंगठा याच्या साह्याने मुरड घालत घालत हा मुरड कानोला तयार करणार आहे. श्रावणामध्ये अनेक सण असतात, त्यामुळे प्रत्येक सणाला पुरणाची पोळी करायचा कंटाळा जर येत असेल तर अशा पद्धतीने करंजीही आपण करू शकतो किंवा मुरड कानोलाही आपण करू शकतो. आपलं पाणी गरम झालेलं आहे आणि दिंडसुद्धा भरून तयार आहेत. आता ते या चाळणीवरती ठेवून आपण वाफवून घेऊया. चाळणीला मी तुपाचा हात आधीच लावला होता, कारण आज माझ्याकडे हळदीची पानं किंवा केळ्याचं पान नाही आहे. त्यात मावतील एवढीच दिंड एका वेळेला आपण ठेवणार आहोत आणि मोठ्या गॅसवरतीच झाकण ठेवून सलग 15 मिनटं हे दिंड आपण वाफवून घ्यायचे आहेत. 15 मिनटामध्ये अगदी परफेक्ट दिंड वाफवून तयार होतात. त्यापेक्षा जास्त वाफवले तर ते वातड होण्याची शक्यता असते. 15 मिनटं झाले आहेत, आपण काढून बघूया. अगदी अलगद चमच्यावर निघाला आहे, कुठेही तुटलं नाही आहे आणि त्यावर एक सुंदर चकाकी आली आहे. केशरामुळे याचा रंग तर सुरेख आलाच आहे, पण केशर असल्यामुळे आतल्या पुरणाला आणि वरच्या आवरणाला सुद्धा छान सुगंधही आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर सांगा आणि आवडली असेल तर अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.